नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आमच्या Manisha Nagsen Vlogs चॅनलमध्ये. तर आज तुम्हाला आम्ही म्हणजे आज आम्ही गावाला चाललो आहे. तर जो पुण्यापासून चाकणपासून अकोल्यापर्यंत जेवढा पण आमचा सफर आहे हा तुम्हाला आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आता आम्ही चाकणच्या इथं आदिमाया ट्रॅव्हल्स इथं आलेलो आहे. जेमतेम येऊन एक पाऊण तास झाला आहे, अजून ट्रॅव्हल्स काही आलेलं नाही आहे. तर हा पूर्ण लाईव्ह तुम्हाला आम्ही दाखवणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर बघूया पुढं. इथे बघा पूर्ण अकोला, शेगाव, अकोट हे पूर्ण प्रवासी इथं आलेले आहेत. ही शीतल ट्रॅव्हल्स आलेली आहे, आता आम्ही त्यामध्ये बसणार. एक तास लेट झाली म्हणलं गाडी, एक तास पूर्ण. तर अशा प्रकारे मित्रांनो 8 वाजताची गाडी 9:30ला इथून जागेवर निघली. आता इथं आम्ही चाकण चौक क्रॉस करतोय, चाकण तळेगाव चौक. ही गाडी शिक्रापूर मार्गे रोडने जाणार आहे. तर मित्रांनो आता आम्ही शिक्रापूर येथे पोहोचलो आहे.
10-20 मिनिटं गाडी थांबली जेवायला, नंतर गाडी थांबणार नाही.
जेवणासाठी गाडी थांबलेली आहे, आता आम्ही जिथे जेवण करणार.
ते आणले ते शिवली.
हे चल जेवण करू. रात्रीचे 10:30 वाजले आता. जेवण करून घेऊ मग बघू काय आहे तर. कर ना, चालू कर ना. होईल का तेवढ्यात? हा, रात्रीचे 10:30 वाजले.
करू का बंद? आता आमचे जेवण झालेत, 11 वाजले रात्रीचे, निघलो आम्ही रस्त्याने. नमस्कार मित्रांनो, जेवण झाले. जेवणानंतर झोप लागली कधी काही कळलेच नाही. नंतर मधला काय ब्लॉग बनवला नाही. आता बघा इथं उजरीमध्ये आलोय आम्ही, सकाळचे 6:15 झाले. झोपेतून उठायला लागत नाही का?
नाही.
चल उठून बस. हे आम्ही सध्या खामगाव क्रॉस करतोय, 7 वाजून 12 मिनिटं झालेले आहेत. तर मित्रांनो आता थोड्या वेळात शेगाव येणार आहे. हे बघा शेगावचं हॉस्पिटल. हे आहे आडसूल गाव. तर मित्रांनो आमचा उतरण्याचा स्टॉप आलेला आहे. आम्ही इथं उतरणार देवरी फाट्यावर. आमचं मधातून रुटीन चेंज झालंय. अकोल्याने येण्याच्या ऐवजी आम्ही आता शेगाव मार्गे आलेलो आहे. आम्ही इथं देवरी फाटा उतरणार आहे आता एक 5 मिनिटामध्ये. म्हणजे टोटल जागेवरनं बघा 9:30ला गाडी निघाली होती, आता 8:30ला इथं आमच्या स्टॉपला गाडी पोहोचते. तिथून 15 किलोमीटर आमचं गाव आहे.
झाडं मस्त लागले. आता आम्ही आमच्या घरी, आमच्या अंगणात आलेलो आहे. जय भीम.
ऑटो कशी कोणाला?
म्हटलं नाही यायला दोघायले.
हा.
अरे म्हटलं, ते बॅग आणण्यासाठी तर जा आईच्या आणि बाबाच्या जवळ.
क्या बुड्डी, कशी आहे तब्येत? आबाजी, बरं आहे का?
त्या आता.
काका, हा ना.
याचा उघडा काढ कडू, काढ याचा उघडा उघड्याचा.
तर आम्ही मस्त व्यवस्थित आमचा प्रवास झाला, घरी पोहोचलो, मुलांना पण बघितलं,
अरे त्या
आईला पण बघितलं, सर्व व्यवस्थित आहे एकदम. हे आमचं तात्पुरतं स्वरूपातलं घर. आमचं घर पलीकडे बांधणं चालू आहे, ते पण तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात.
परत कसा झाला म्हटलं?
मस्त प्रवास झाला. जेवण पण रेडी करून ठेवलं का?
आता बस चपात्या बनवला की झालं.
हा ना. तर आमचे जेवण वगैरे झालेत, एकदम फ्रेश झालो. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर कमेंटमध्ये आम्हाला सांगा. तुला काय बोलायचं? बोल बोल.
बोला.
अरे बोल. <laughs> तर भेटूया मित्रांनो नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला माझं घर जे काम चालू आहे ते दाखवतो तुम्हाला. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
का नाही मोठा होईल.